गणेशाचं आगमन आणि गणेशोत्सव म्हणजे उत्साह आनंद उमंग आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जर काही विघ्न येऊच नाही पण घेणार असतील तर ती दूर होण्याची शक्ती जीवन उद्धाराची आधी शक्ती या गणरायाला नतमस्तक होण्याचे हा दिवस आणि हे दिवस आहे त्यामुळे सर्व भाविकांना समस्त महाराष्ट्राला समस्त देशाला विश्वाला गणरायाचे आशीर्वाद लाभो सगळ्यांना सुख शांती समाधान लाभो याच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा वांद्र्यातील एक महत्त्वाचा गणेशोत्सव मंडळ मुंबईतील राज्यातील महत्त्वाचा गणेशोत्सव मंडळ गेली तीस वर्ष आम्ही इथे विविध देखावे उभे करतो यावर्षी मुद्दाम होऊन आणि ठरव तीनशे वर्ष अल्ल्याबाई ओळकर यांच्या जन्मशताब्दीचे आपण साजरे करतो आहोत ज्यांनी पूर्ण देशभर विविध ठिकाणी धार्मिक स्थळं देवालय शक्तीपीठं वारव भक्तांची सोय हे सर्व काम त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये पूर्ण भाविकतेने केलं त्या आपल्या आप अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन आपण करतो आहोत आणि हा देखावा काशी विश्वेश्वराचं बावन्न कुटी मंदिर जे वाराणसीला आहे त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी केली आहे जवळ भाविकांना सगळ्यांना निमंत्रण आहे आपण दर्शनालाच येऊया अशी उत्तम संकल्पना आमच्या केऊरबाई आणि त्यांच्या सर्व मित्रांनी केली की गणपतीला दर्शनाला लोकांना बाहेर जाऊन विविध ठिकाणी जावं लागतं ते जातीलच पण ज्या वरिष्ठ नागरिकांना ज्या लोकांना आपल्या सुभागात गणेशरायाचं गणरायाचं वंदन करण्याची संधी हवी त्यांनाही बस त्या माध्यमातून जागोजागी जाऊन सर्व परवानग्या घेऊनच त्या ठिकाणी दर्शनाची सोय आणि कुठेही अडथळा न होता करण्याच्या बाबतीमधली त्यांनी केलेली सोय आहे सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्या या बसला आणि त्यांच्या या देशदर्शनाच्या एक अभिनव अशा कल्पनेला माझ्या शुभेच्छा आहे सर्व कल्पना योग्य नाविन्यपूर्ण आहेत सर्व परवानग्या त्या घेतीलच या कल्पना आहेतच आणि बरोबरीना राज्य हो महोत्सव असल्यामुळे अशा सर्व कल्पनांना बळ मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे शेतीत आपण